दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा शहरातील राजकारणात मोठी उलथापालथ झाली असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सलग तीन वेळा नगरसेवक राहिलेले लोकसेवक समीर सकपाळ यांनी काँग्रेसचा झेंडा सोडून अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षात पक्षप्रवेश केलाय. हा प्रवेश सोहळा खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. ऐन रोहा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला असून राष्ट्रवादीला बळकटी मिळणार आहे. रोहा शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधून तीन वेळा निवडून आलेले समीर सकपाळ यांनी आपल्या भागात अनेक विकास कामे राबवलीत. नागरिकांचा विश्वास जिंकत कोणत्याही परिस्थितीत लोकांसाठी तत्पर राहणारे आणि आपल्या हक्काचा लोकसेवक म्हणून ओळखले जाणारे सकपाळ हे रोह्यातील लोकप्रिय नेते मानले जातात. खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली रोहा शहरात सुरू झालेल्या विकास कामांनी प्रभावित होऊन सकपाळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि प्रवेशानंतर लगेचच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते त्यांची रायगड जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर करण्यात आली. या नियुक्तीमुळे रोहा शहरातील राष्ट्रवादी अजित पवार गट अधिकच मजबूत होणार असून आगामी नगरपालिकेच्या निवडणुकात समीर सकपाळ यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे असा राजकीय वर्तुळात अंदाज व्यक्त केला जातोय.
नऊ वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आयची आघाडी होती. त्या आघाडीतनं मी माननीय तटकरे साहेब, आदितीताई तटकरे, अनिकेतभाई तटकरे यांच्या सहकार्यामुळे निवडून आलो. पाच वर्ष नगरपालिकेत काम करत असताना नगरपालिकेमध्ये जी जी कामं मी सांगितली ती सर्व कामं तटकरे साहेबांनी आणि आदितीताईंनी, अनिकेतभाईंनी केली. त्याच्यानंतर मुदत संपून चार वर्ष झाली. त्या चार वर्षाच्या काळात पण अनेक कामं मी सुचवली. उदाहरण बोलला तर का सोळा घरं अनधिकृत अधिकृत करायची आहेत. साहेबांनी मला त्या बाबतीत अतिशय सहकार्य केलं आणि ते सर्व कालवा रहिवासी पण इथे आलेले आहेत, कारण की त्यांचं हक्काचं घर त्यांना मिळालं. अशी अनेक कामं मी तटकरे कुटुंबाच्या माध्यमातून केली आणि त्याच्यामुळे आता जरी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी न नाही आणि मी सतत त्यांच्याबरोबर आहे, त्याच्यामुळे माझा एक नैतिकदृष्ट्या मी ठरवलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आपण जायचं, कारण की रोहा रोहा तालुका आणि शहर यांचा विकास अतिशय मोठ्या पद्धतीने केवळ तटकरे साहेबच करू शकतात, आदितीताईच करू शकते, अनिकेत भाईच करू शकतात. आणि केवळ ह्या विकासाच्या मुद्द्यावरती मी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन प्रवेश केला आहे. आणि माझे हे जे सहकारी आहेत ज्यांनी आज प्रवेश केला, हे गेले अनेक वर्ष माझी पाठराखण करणारे सगळे सहकारी आहेत. म्हणजे ह्यांची नावं तर स्टेजवरनं घेतली गेली, पण अतिशय जिव्हाळीची लोकं आहेत, प्रामाणिक आहेत, कुठली अपेक्षा न बाळगता येणारी सगळी लोकं आहेत. शहराचा विकास तुम्ही तर बघितलेला आहे, तर शिवसृष्टी असो, टाऊन हॉल असो, हनुमान टेकडी सुशोभीकरण असो, अनेक मोठी मोठी कामं तटकरे साहेबांच्या माध्यमातून झाली आणि केवळ विकास कामांच्या ह्या झंझावातामुळे मी प्रेरित होऊन आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी प्रवेश केला आहे.
lokshakti live साठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.